जान हम ये अंतर झुकाओ राम गुण गाओ बोलो के विष्णु के अवतारी कापन पाया माता पिता का वचन निभाया वासी रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा प्रत्येकाने आपला परिसर आणि आपला सोसायटी बोला घर बोला हे स्वच्छता ठेवा आणि एक नवीन पिढीला येणाऱ्या नवीन पिढीला एक आदर्श निर्माण करून द्या त्याचप्रमाणे अयोध्या येथे जे राम मंदिर उभारलं गेलं लग, आपल्या आज दोन तीन पिढ्या गेल्या त्याच्यावर पाचशे वर्षांचा संघर्ष संपल्यानंतर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली राम हा भव्य उद्घाटन झालं आणि पूर्ण देशाला एक नवीन दिशा मिळून राहिली आणि या आज रामनवमीच्या नवीन पर्वाच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो तसेच सर्वांनी निसर्ग आणि मानवता या दोन गोष्टींचा आदर करावा हीच नम्र विनंती जय श्रीराम जय श्रीराम सर्वात महत्वाचं म्हणजे पेटे बांधून आलेली ही आपली संस्कृती आहे चाहूँगी और मेरे पूरे समाज या मेरे पूरे परिवार के आपको राम राम की बोलना चाहूँगी और मैं पूरे समाज को जागरूक करने के लिए हमने रैली निकाला है आज दिन स्पेशली आज के दिन निकला जहाँ पर हिंदू हैं उनसे बड़े शब्द में आज शामिल हैं और सभी को बड़ी खुशी में शामिल